नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातल्या आरोपी प्रज्ञा सिंगला मुंबई उच्च न्यायालयानं केला जामीन मंजूर, तर कर्नल पुरोहितला जामीन नाकारला. छत्तीसगड इथं काल नक्षलवाद्यांनी केलेला हल्ला सरकारनं आव्हान म्हणून स्वीकारला असून जबाबदार असणाऱ्यांची कोणतीही गय करणार नाही, राजनाथ सिंग यांचा इशारा. 22 एप्रिलपर्यंत नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांचीच तूर खरेदी केली जाईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. प्राप्तीकर विवरणपत्राला आधार कार्ड अनिवार्य करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. कोणावरही हिंदी भाषा लादली जाणार नाही, मात्र इतर भाषेप्रमाणेच हिंदीला प्रोत्साहन दिलं जात आहे, केंद्र सरकारची स्पष्टोक्ती. विरोधी पक्षांच्या शेतकरी संघर्ष यात्रेच्या तिसऱ्या टप्प्याला कोल्हापुरातून सुरुवात, विरोधकांचा सरकारच्या नाकर्तेपणावर हल्ला. आणि आशियाई ग्रँड प्रिक्स अॅथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या मनप्रीत कौरला गोळाफेकीत सुवर्णपदक. आणि आता सविस्तर वृत्त. 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोटाचा कट आखल्याचा आरोप असलेल्या साध्वी प्रज्ञासिंग ठाकूरला आज मुंबई उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला. मात्र या प्रकरणात सहआरोपी असलेला माजी लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहितचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळला. 5 लाख रुपयांच्या जातमुचलक्यावर प्रज्ञासिंगला जामीन मंजूर करण्यात आला. एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेकडे पासपोर्ट जमा करण्याचे आणि पुराव्यांमध्ये फेरफार करायचा प्रयत्न न करण्याचे आदेशही न्यायालयानं प्रज्ञासिंगला दिले. तसंच जेव्हा गरज लागेल तेव्हा एनआयए न्यायालयासमोर हजर होण्याचे आदेशही न्यायालयानं दिले. प्रज्ञासिंग विरोधात प्रथमदर्शनी भक्कम पुरावे असल्याचं दिसत नाही, असं न्यायालयानं आपल्या आदेशात म्हटलं आहे. 2008मध्ये मालेगावमध्ये 29 सप्टेंबर रोजी एका मोटारसायकलला बांधून ठेवलेल्या बॉम्बचा स्फोट झाल्यानं 8 जणांचा मृत्यू झाला होता, तर 80 जण जखमी झाले होते. त्यानंतर प्रज्ञासिंग आणि कर्नल पुरोहितला अटक करण्यात आली. तेव्हापासून हे दोघे तुरुंगात आहेत. या प्रकरणाचा तपास सुरुवातीला एटीएसनं केला व त्यानंतर हे प्रकरण एनआयएकडे सोपवण्यात आलं. एनआयएनं या प्रकरणात प्रज्ञासिंग विरोधात कोणताही सबळ पुरावा आढळला नसल्याचं सांगितलं होतं. तसंच तिच्यावरची कारवाई थांबवली जावी असं म्हटलं होतं. प्रज्ञाच्या जामिनालाही एनआयएनं विरोध केला नव्हता. या आधारावर प्रज्ञाच्या वकिलांनी युक्तिवाद केला. पुरोहितच्या जामिनाला मात्र एनआयएनं विरोध केला होता. पुरोहित विरोधात प्रथमदर्शनी बरेच पुरावे आहेत आणि अनेक साक्षीदारांनीही दिलेल्या साक्षीतून त्याचा या प्रकरणात सहभाग असल्याचं सिद्ध होत आहे, असं एनआयएनं सांगितलं होतं.
छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात काल झालेला नक्षलवादी हल्ला सरकारनं एक आव्हान म्हणून स्वीकारला असून या हल्ल्याला जबाबदार असणाऱ्या कोणाचीही गय करणार नाही, असा इशारा राजनाथ सिंग यांनी दिला आहे. या हल्ल्यात हुतात्मा झालेल्या जवानांना आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी रायपूर इथं श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते.
सुकमा में वामपंथी उग्रवादियों के द्वारा जो हमला किया गया है उसे मैं बेहद कायरतापूर्ण मानता हूं और इसे दुर्भाग्यपूर्ण भी मानता हूं। और मैं यह मानता हूं कि वामपंथी उग्रवादियों के द्वारा किया गया यह कोल्ड ब्लडेड मर्डर है और आदिवासियों को अपनी ढाल बनाकर विकास के खिलाफ अभियान छेड़ने की यह उनके द्वारा कोशिश की जा रही है। लेकिन मैं यह भी दृढ़ता के साथ कहना चाहूंगा कि इसमें वह किसी भी सूरत में कामयाब नहीं होंगे।
काल नक्षलवाद्यांनी सुकमा जिल्ह्यात केलेल्या हल्ल्यात केंद्रीय राखीव पोलीस दलाचे 25 जवान हुतात्मा झाले, तर काही जवान जखमी झाले. जखमींवर रायपूर इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भ्याड हल्ल्याचा निषेध करत हुतात्मा जवानांप्रती शोक व्यक्त केला आहे. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर इथं आज मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षा दलांची एकत्रित बैठक झाली. सीमेवर तैनात असलेल्या विविध तुकड्यांचे प्रमुख तसंच बीएसएफ, सीआरपीएफ, जम्मू काश्मीरचे पोलीस महासंचालक, आयबी आणि रॉ या संघटनांचे वरिष्ठ अधिकारी तसंच प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी या बैठकीत सहभागी झाले होते. गेल्या काही दिवसात जम्मू काश्मीरमध्ये घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होत आहे. या संदर्भात काल मेहबूबा मुफ्ती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात नवी दिल्ली इथं चर्चा झाली. मेहबूबा मुफ्ती यांनी पंतप्रधानांना या घटनांसंदर्भात माहिती दिली होती. 22 एप्रिलपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी नाफेडकडे नोंदणी केली आहे त्या सर्व शेतकऱ्यांची सर्व तूर खरेदी केली जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. तूर खरेदीसंदर्भात झालेल्या नोंदणीची पडताळणी करण्यात येणार असून त्यात व्यापाऱ्यांनी नोंदणी केल्याचं आढळलं तर त्या व्यापाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. शेतकरी साधारणपणे आपला माल मार्च महिन्यात केंद्रावर आणतात. त्यामुळे सध्या व्यापारी शेतकऱ्यांच्या नावावर नाफेडच्या केंद्रावर माल आणत आहेत का, अशी शंका व्यक्त होत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
जिन्होंने बड़े पैमाने पर बड़े नंबर में ज्यादा तूर ये दी है, ऐसे लोग ये किसान है या व्यापारी है, ये चेक करने के लिए हमारे पास सैटेलाइट इमेजरी उपलब्ध है. उस सैटेलाइट इमेजरी का वेरिफिकेशन करके जिन्होंने बड़े पैमाने पर तूर दी होंगी उनके खेती में सच में उतनी फसल थी कि नहीं, इसको भी वेरीफाई किया जाएगा. राज्य की सरकार पूरे तरीके से किसानों के पीछे खड़ी है.
तूर खरेदीसाठी राज्य सरकार तब्बल 1000 कोटी रुपयांची व्यवस्था करत आहे. त्यापैकी 400 ते 500 कोटी रुपये लगेच देण्यात येत आहेत, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. देशात एकूण 11 लाख टन तूर खरेदी नाफेडकडून झाली असून एकट्या महाराष्ट्रात 4 लाख टन तूर खरेदी करण्यात आली आहे. यंदाची तूर खरेदी विक्रमी असल्याचंही ते म्हणाले. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर विधेयक आणि अनुषंगिक इतर विधेयकं मंजूर करण्यासाठी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावलं जाणार आहे. येत्या 17, 18 आणि 19 मे रोजी हे अधिवेशन बोलावण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. राज्यातल्या मोठ्या पाटबंधारे प्रकल्पातून गाळमिश्रित वाळू रेती निष्कासनाबाबतचं धोरणही निश्चित करण्यात आलं. अमेरिकन अर्थव्यवस्थेत भारतीय कंपन्या सतत करत असलेल्या गुंतवणुकीमुळे हजारो लोकांना रोजगार मिळत असल्याचं निवेदन अमेरिकेच्या अर्थमंत्र्यांनी केलं आहे. आपल्या अमेरिकी दौऱ्यादरम्यान केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी H-1B व्हिसाचा मुद्दा उपस्थित केला आणि त्यावर फेरविचार करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर अमेरिकेकडून याबाबतची भूमिका स्पष्ट करण्यात आली. भारतीय कंपन्यांकडून होणाऱ्या गुंतवणुकीची अमेरिका स्वागत करते आणि दोन्ही देशांदरम्यानचे संबंध अधिक बळकट करण्याची अमेरिकेची इच्छा आहे, असं अमेरिकेच्या गृहखात्याचे प्रवक्ते मार्क टोनर यांनी सांगितलं. ट्रम्प प्रशासनानं व्हिसाबाबत जारी केलेल्या नव्या नियमांनुसार काही बदल झाले आहेत का हे पाहावं लागेल, असं टोनर म्हणाले. अरुण जेटली यांनी अमेरिकेचे अर्थमंत्री मुंचिन यांच्याकडे हा मुद्दा उपस्थित केला होता आणि भारतीय कंपन्यांचं अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेमध्ये मोठं योगदान असल्याचं सांगितलं होतं. दरम्यान जेटली यांनी सीमेपलीकडून होणाऱ्या दहशतवादाकडेही अमेरिकेचं लक्ष वेधलं आहे. जगातल्या बहुतेक दहशतवादी हल्ल्यांशी पाकिस्तानचा कोणत्या ना कोणत्या प्रकारे संबंध असल्याचं दिसून येईल, असंही ते म्हणाले. अणुपुरवठादार गटाचं सदस्यत्व मिळवण्यासाठी भारताची दावेदारी भक्कम आहे, असं उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी सांगितलं आहे. अर्मेनिया आणि पोलंड या दोन देशांच्या 5 दिवसांच्या दौऱ्यासाठी रवाना होत असताना ते विमानात वार्ताहरांशी बोलत होते. यापूर्वी पोलंडनं भारताच्या दावेदारीला पाठिंबा दर्शवला होता आणि आपल्या या दौऱ्यात त्यावर शिक्कामोर्तब होईल अशी अपेक्षा उपराष्ट्रपतींनी व्यक्त केली. अणुपुरवठादार गटातल्या सदस्यत्वासंदर्भात जुने नियम बदलले जात आहेत, असं ते म्हणाले. पोलंडशी भारताचे चांगले संबंध आहेत आणि ते आणखी वृद्धिंगत करण्याची भारताची इच्छा आहे, असं त्यांनी सांगितलं. कोळसा क्षेत्र, कृषी यांसह विविध क्षेत्रामध्ये भारत आणि पोलंड यांच्यातल्या सहकार्यासंदर्भात या दौऱ्यात सामंजस्य करार होणार आहे.
प्राप्तीकर विवरणपत्र दाखल करताना आधार कार्ड अनिवार्य करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. प्राप्तीकर विवरणपत्र दाखल करण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याच्या कारणांची विचारणा सर्वोच्च न्यायालयानं सरकारकडे केली आहे. सरकारच्या या निर्णयाविरोधात 3 याचिका दाखल झाल्या आहेत. या याचिकाकर्त्यांनी आधार कार्डाला पॅन कार्डाशी जोडण्याबाबतही आक्षेप घेतला आहे. आतापर्यंत आधार कार्ड अनिवार्य केलं जात नव्हतं आणि सर्वोच्च न्यायालयानं देखील आपल्या आदेशात हे स्पष्ट केलं असल्यानं सरकारनं केलेली सक्ती अयोग्य असल्याचं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. ही सक्ती आपल्या गोपनीयतेच्या अधिकाराचं उल्लंघन असल्याचंही याचिकेत म्हटलं आहे. देशात कोणावरही हिंदी भाषा लादली जात नसून इतर प्रादेशिक भाषांप्रमाणेच तिला प्रोत्साहन दिलं जात आहे, असं केंद्र सरकारनं सांगितलं आहे. हिंदी भाषेचा वापर होत नसलेल्या राज्यांवर केंद्र सरकार हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप द्रमुक नेते M. K. Stalin यांनी केला होता. या पार्श्वभूमीवर सरकारनं हे स्पष्टीकरण दिलं आहे. राष्ट्रपती आणि मंत्री यांच्यासह ज्या मान्यवरांना हिंदी वाचता आणि लिहिता येत असेल त्यांनी त्यांचं भाषण किंवा निवेदन केवळ हिंदीतूनच द्यावं अशी शिफारस संसदेच्या अधिकृत भाषा समितीनं केली होती. तसंच विमानातही इंग्रजीबरोबर हिंदी भाषेतून उद्घोषणा केली जावी अशा विविध शिफारशी राष्ट्रपतींनी स्वीकारल्यावर या संदर्भातला वाद सुरू झाला. मात्र हिंदी भाषा कोणावरही लादली जात नसून हे आरोप निराधार असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत उभं राहण्याइतपत आपलं राजकीय बळ नसल्याचं सांगत राष्ट्रपतीपदासाठी आपण इच्छुक नसल्याचा पुनरुच्चार शरद पवार यांनी केला आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीला 50 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल तसंच पद्मभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल शरद पवार यांचा सोलापूरवासियांच्या वतीनं आमदार गणपतराव देशमुख यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आला. त्या सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. राष्ट्रपती झाल्यानंतर जनसंपर्क तुटेल आणि आत्तासारखं जनतेची भेट घेणं आपल्याला शक्य होईल का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार विजयसिंह मोहिते पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. काश्मीरमधल्या स्थितीबाबत चिंता व्यक्त करत तिथं तरुण रस्त्यावर उतरून देशविरोधी घोषणा देत दगडफेक करतात हे चित्र जगासमोर जाणं योग्य नाही, असं पवार म्हणाले. डॉ. मनमोहन सिंग यांच्या काळात काश्मीर शांत होतं. नरेंद्र मोदी हे देखील काश्मीरच्या सद्यस्थितीवर तोडगा काढतील असा आशावाद पवार यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी या प्रमुख मागणीसाठी विरोधी पक्षानं काढलेल्या संघर्ष यात्रेच्या तिसऱ्या टप्प्याला आज कोल्हापूर इथून सुरुवात झाली. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह अनेक नेते आणि आमदारांच्या नेतृत्वाखाली या यात्रेला प्रारंभ झाला.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जन्मस्थळाला या नेत्यांनी भेट देऊन अभिवादन केलं. या ठिकाणी सरकारच्या विरोधात घोषणाही देण्यात आल्या. त्यानंतर सर्वांनी करवीर निवासिनी महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि या संघर्ष यात्रेला यश मिळो हे साकडं घातलं. सातबारा कोरा झाल्याशिवाय ही संघर्ष यात्रा थांबणार नाही, असा निर्धार विखे पाटील यांनी केशवराव भोसले नाट्यगृहात घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत व्यक्त केला. 1 मे महाराष्ट्र दिनी होणाऱ्या ग्रामसभेत कर्जमुक्तीचा ठराव मोठ्या संख्येनं करून ते शासनाकडे पाठवावेत, असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि स्वाभिमानी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांच्यावर टीका केली. शेतकरी कर्जमाफी संदर्भात योग्य ते निकष असावेत, असं रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर सुभाषचंद्र मुंदडा यांनी सांगितलं. बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथं विमुद्रीकरणानंतर देशातली आर्थिक स्थिती या विषयावर व्यापाऱ्यांना काल मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी त्यांनी व्यापाऱ्यांच्या सूचना ऐकून रिझर्व्ह बँकेच्या आर्थिक धोरणात या सूचनांनुसार योग्य ते बदल केले जातील, असं आश्वासन दिलं. रोखरहित व्यवहार, उद्योजकांची कर्ज प्रणाली या विषयांबाबत मुंदडा यांनी व्यापाऱ्यांना माहिती दिली. खामगावसह शेगाव, नांदुरा, जळगाव, जामोद इथलेही व्यापारी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. कोल्हापूर जिल्ह्यात ग्रामीण भागातील संभाव्य पाणी टंचाई कृती आराखडा आणि उपाययोजना याबाबत काल पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शासकीय विश्रामगृहात बैठक घेतली. टंचाई आराखड्यात 100 गावांचा समावेश आहे. यापैकी 74 गावांमध्ये टंचाई घोषित करण्यात आली आहे. या सर्व गावांमध्ये टंचाई निवारणार्थ आवश्यक त्या सर्व उपाययोजना तत्काळ करण्याचे आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई कुठेही भासू न देण्याचे आदेश पाटील यांनी प्रशासनाला यावेळी दिले. टंचाईग्रस्त भागात 2 कोटी रुपये खर्चाची 272 कामं हाती घेण्यात आली आहेत, असंही पाटील यांनी सांगितलं. शेताच्या बांधापर्यंत तंत्रज्ञान पोहोचवून शाश्वत शेतीद्वारे शेतकऱ्याला समृद्ध करण्याचे सरकारचे प्रयत्न आहेत, असं जलसंपदा मंत्री आणि नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. नाशिकमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात काल खरीप हंगाम आढावा आणि जलयुक्त शिवार अभियान आढावा बैठक झाली. खरीप हंगामासाठी पुरेशा प्रमाणात खतं आणि बियाणं उपलब्ध व्हावीत यासाठी नियोजन करण्यात आलं आहे, असं महाजन यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांनी सूक्ष्म सिंचनाचा उपयोग करत शास्त्रोक्त शेती केल्यास उत्पादनात वाढ होऊ शकेल, असं सांगत शेतकऱ्यांपर्यंत नवं तंत्रज्ञान पोहोचवण्याचं आवाहन महाजन यांनी यावेळी केलं. नाशिक जिल्ह्यातल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसमोर आज जिल्ह्यातल्या सेवा सहकारी सोसायट्यांच्या पदाधिकाऱ्यांनी निदर्शनं केली. या बँकेमध्ये गैरव्यवहार झाल्याचा या पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे.
नाशिक जिल्ह्यातल्या विविध कार्यकारी सोसायट्यांच्या मार्फत शेतकऱ्यांना कर्ज वितरण केलं जातं आणि त्या सर्वांची बँक नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. मात्र या बँकेतून राजकीय नेत्यांनी मोठ्या प्रमाणात कर्जाची उचल केली असून नोटबंदीच्या काळात मोठ्या कर्जदारांनी 350 कोटींच्या घरात रक्कम जमा केली असल्याचा आरोप या आंदोलनकर्त्यांनी केला. बँकेच्या गैरव्यवहाराकडे लक्ष वेधण्यासाठी आज बँकेचे खातेदार असलेल्या शेतकऱ्यांनी बँकेच्या मुख्यालयाचं दार बंद केलं. उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी मृदा परीक्षण, पाणी नियोजन आणि समूह ठिबक सिंचन यांचा अवलंब केला तर समृद्ध होता येईल, असं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे. कोल्हापूरमध्ये जिल्हास्तरीय खरीप आढावा बैठक काल झाली, त्यात ते बोलत होते. 25 मे ते 10 जून या कालावधीत उन्नत शेती समृद्ध शेतकरी अभियान राबवण्यात येणार असून शाश्वत ऊस उत्पादकता अभियानही राबवण्यात येणार आहे. ऊस, भात, सोयाबीन, नाचणी, भुईमुगासाठी ठिबक सिंचन पद्धती वापरणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. ठिबक सिंचनासाठी येत असलेला खर्च कमी करण्यासाठीच्या उपाययोजनांवर सरकार विचार करत आहे, असंही पाटील यांनी यावेळी सांगितलं. उन्नत शेती आणि समृद्ध शेतकरी अभियानाअंतर्गत रायगड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तिथल्या पडीक जमिनी लागवडीखाली आणण्यासाठी प्रयत्न करून पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचं रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश मेहता यांनी सांगितलं आहे. रायगड जिल्ह्यातल्या यंदाच्या खरीप हंगामासंदर्भात मंत्रालयात काल आढावा बैठक झाली, त्यावेळी मेहता बोलत होते. जिल्ह्यातल्या पडीक जमिनीची माहिती घेऊन त्या लागवडीखाली आणण्यासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांबाबत अहवाल तयार करण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी संबंधित विभागांना दिले. राष्ट्रीय पंचायत राज दिनानिमित्त काल बुलडाणा जिल्हा परिषदेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या हागणदारी मुक्त संकल्प मेळाव्याचं उद्घाटन कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांच्या हस्ते झालं. या मेळाव्यात संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान आणि तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेतल्या विजेत्या ग्रामपंचायतींना फुंडकर यांच्या हस्ते पारितोषिकं प्रदान करण्यात आली. मेहकर तालुक्यातल्या पांगरखेड ग्रामपंचायतीला 40 लाख रुपयांचं जिल्हा स्मार्ट ग्राम पारितोषिक देण्यात आलं. जिल्ह्यातल्या 12 ग्रामपंचायती, 3 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 5 शाळांना यावेळी ISO मानांकन देण्यात आलं. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी विजय झाडे आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी दीपा मुधाळे यांचा उत्कृष्ट कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. उन्हाळ्याची सुट्टी लागली की शालेय विद्यार्थ्यांसाठी अनेक संस्थांकडून विविध उपक्रम राबवले जातात. रायगड जिल्ह्यातल्या महाड शहरातही गेली 23 वर्ष पुस्तक बाग हा आगळावेगळा उपक्रम राबवला जात आहे. त्याचाच हा वृत्तांत.
बदलत्या जीवनशैलीबरोबर वाचन संस्कृती लोप पावतीये अशी ओरड ऐकायला येते. मात्र महाड शहरातली रंगसुगंध संस्था मुरा करवा वाचनालयाच्या वतीनं गेली 23 वर्ष पुस्तक बागेचा उपक्रम राबवतीये. इथं कोणती फी नाही की शिस्तीचा बडगा नाही, ना कोणी शिक्षक, तरी इथं मुलांना स्वयंशिस्त लागते. सकाळी निसर्ग भ्रमंती, दुपारी पथनाट्य, नृत्य, त्याचबरोबर मार्गदर्शन असे कार्यक्रम सुरू असतात. या उपक्रमांच्या जोडीनं मनमोकळेपणानं पुस्तक वाचनाचा छंद मुलांना लागलाय.
काही आम्हाला गोष्टी सांगायला येतात, तर काही लोक आपलं वक्तव्य सादर करतात आणि गाणी म्हणून आमचा आनंद द्विगुणित करतात. काही मुलं इथे आल्यावर पुस्तकं वाचतात, तर आपला जो आनंद आहे तो खेळातनं द्विगुणित करतात. तर इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला जो आपला आनंद असतो तो मोठेपणी नेहमीच आठवत राहील.
आतापर्यंत मी 2 पुस्तकं वाचून पूर्ण केलेले आहेत. आता शाळा सुट्टी म्हणजे शाळा संपल्यानंतर सगळ्यांना सुट्टी लागते, मग कोणीही कोणाला भेटत नाही. पण पुस्तक बागेमुळे आम्ही परत एकदा एकत्र होतो. आम्ही म्हणजे असं 2 महिने कुठे लांब जात नाही, असं वाटतं की ही पण आमची शाळाच आहे. आम्हाला खूप आनंद होतो.
पुस्तक बागेच्या निमित्तानं काही नाट्य कलावंतही या मुलांबरोबर रमतात.
ब्लॉग संस्कृतीमध्ये ब्लॉक झालेल्या मुलांचं मन पुस्तक बागेच्या निमित्ताने असं एक वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला दौडताना दिसतं. त्यांना ठिकाणी ओरडणारं कोण नाही, पण त्यांनी ओरडावं ही अपेक्षा आमची नक्कीच आहे. कारण का त्यांच्या अंतर्मनात जो आवाज जो दबलेला आहे तो कुठेतरी बाहेर यावा आणि मुक्त असल्या मुलांनी पुढच्या जीवनामध्ये जगावा आमचा प्रमुख हेतू आहे.
उन्हाळी शिबिरांचा पेव फुटलेला असताना वाचन संस्कृती जपणारे अशा प्रकारचे उपक्रम मुलांसाठी नक्कीच फायदेशीर ठरणारे आहेत.
नाशिक इथं शासकीय रुग्णालयात झालेल्या स्त्री भ्रूण हत्या प्रकरणाविरोधात राष्ट्रवादी महिला काँग्रेसनं काल नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. स्त्री भ्रूण हत्या प्रकरणात प्रमुख सहभाग असलेल्या डॉ वर्षा लहाडे यांना त्वरित अटक करावी, तसंच या प्रकरणात सहभागी असलेल्या कर्मचाऱ्यांना शिक्षा व्हावी या प्रमुख मागण्यांसाठी ही निदर्शनं करण्यात आली. राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे यांच्या नेतृत्वाखाली हे निदर्शनं करण्यात आले. यावेळी महिलांनी मागण्यांचं निवेदन निवासी जिल्हाधिकारी रामदास खेडकर यांना दिलं. संतांच्या परंपरेतील श्री संत गोरोबा कुंभार यांच्या पुण्यतिथीनिमित्त कुंभार समाजाच्या वतीनं कोल्हापूर इथं काल गोरोबा काकांची रथयात्रा काढण्यात आली होती. मानवतावादी विचार आपल्या कृतीतून दाखवून देणाऱ्या संत गोरोबा कुंभार यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गोरोबा काकांच्या मूर्तीचं पूजन झालं. त्यानंतर कुंभार समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या गुणवंतांचा सत्कार संदीप नेजदार यांच्या हस्ते करण्यात आला. त्यामध्ये उत्कृष्ट मूर्तिकार सर्जेराव निगवेकर, निखिल बावडेकर यांचा समावेश होता. या कार्यक्रमाला आनंदराव सांगवडेकर, मनोहर यमळगीरकर, लक्ष्मण आरेकर, संभाजी माजगावकर यांच्यासह कुंभार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रख्यात चित्रपट निर्माते के विश्वनाथ यांना 2016 या वर्षासाठीचा प्रतिष्ठेचा 48वा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला आहे. तेलुगू, तामिळ आणि हिंदी चित्रपटातून त्यांनी आपल्या प्रतिभेची मोहर उठवली आहे. आजपर्यंत त्यांना 5 राष्ट्रीय पुरस्कार, 6 राज्यस्तरीय नंदी पुरस्कार तसंच 10 फिल्मफेअर पुरस्कार लाभलेले आहेत. CNN IBNच्या 100 उत्कृष्ट भारतीय चित्रपटांमध्ये के विश्वनाथ यांचे शंकराभरणम आणि सागरा संगमम या चित्रपटांचा समावेश आहे. हिंदीमध्ये सरगम, कामचोर, संजोग, ईश्वर, जाग उठा इन्सान, संगीत, धनवान, शुभकामना इत्यादी चित्रपट त्यांनी केले. समांतर सिनेमा आणि व्यावसायिक चित्रपटांचा योग्य मेळ घालण्याचं कसब के विश्वनाथ यांच्याकडे आहे. के विश्वनाथ यांना 1992 साली पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शाहूवाडी तालुक्यात कोपर्डे इथं झालेल्या राष्ट्रीय मल्ल कुस्ती स्पर्धेत कोल्हापूरच्या न्यू मोतीबाग तालमीचा मल्ल बाबा रफिकनं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. त्यांना अखिल भारतीय विद्यापीठ सुवर्णपदक विजेता सूरज निकम याच्यावर गदालोट डावावर विजय मिळवत 1 लाखाचं बक्षीस मिळवलं. अहमदनगरमध्ये जिल्हा तालीम संघानं आयोजित केलेल्या पुरुष आणि महिलांच्या कुस्ती स्पर्धांना कालपासून सुरुवात झाली. या स्पर्धांमध्ये 350हून अधिक कुस्तीपटू सहभागी झाले होते. काल उद्घाटनाच्या पहिल्याच सामन्यात युवा मल्ल तसंच महिला कुस्तीपटूंच्या रंगलेल्या सामन्यांचा थरार प्रेक्षकांनी अनुभवला. या स्पर्धा 2 दिवस चालणार आहेत. चीनमध्ये झालेल्या आशियाई ग्रँड प्रिक्स ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या मनप्रीत कौरनं गोळाफेक प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. 18.86 मीटर अंतरावर गोळा फेकून तिनं आपला पूर्वीचा राष्ट्रीय विक्रम मोडला. 2015मध्ये तिनं 17.96 मीटर अंतरावर गोळा फेकून हा विक्रम प्रस्थापित केला होता. या स्पर्धेतल्या कामगिरीमुळे मनप्रीत ऑगस्टमध्ये लंडन इथं होणाऱ्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. या स्पर्धेमध्ये भारतानं एका सुवर्णपदकासह एकूण 7 पदकांची कमाई केली आहे. चीनमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या आशियाई बॅडमिंटन स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी भारतीय खेळाडू सज्ज झाले आहेत. या मोसमातली विजयी घोडदौड सुरू ठेवण्यासाठी PV Sindhu उत्सुक असून पहिल्या फेरीत इंडोनेशियाच्या दिनार आयुस्टीनचं सिंधूसमोर आव्हान असणार आहे. तर जागतिक क्रमवारीत 8व्या स्थानावर असलेल्या सायना नेहवालची जपानच्या सयाका सातोबरोबर लढत होणार आहे. पुरुष एकेरीत अजय जयराम समोर चीनच्या प्रतिस्पर्ध्याचं तर HS प्रणयची हाँगकाँगच्या खेळाडूसोबत लढत होणार आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातल्या आरोपी प्रज्ञा सिंगला मुंबई उच्च न्यायालयानं केला जामीन मंजूर, तर कर्नल पुरोहितला जामीन नाकारला. छत्तीसगड इथं काल नक्षलवाद्यांनी केलेला हल्ला सरकारनं आव्हान म्हणून स्वीकारला असून जबाबदार असणाऱ्यांची कोणतीही गय करणार नाही, राजनाथ सिंग यांचा इशारा. 22 एप्रिलपर्यंत नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांचीच तूर खरेदी केली जाईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन.
प्राप्तीकर विवरणपत्राला आधार कार्ड अनिवार्य करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. कोणावरही हिंदी भाषा लादली जाणार नाही, मात्र इतर भाषेप्रमाणेच हिंदीला प्रोत्साहन दिलं जात आहे, केंद्र सरकारची स्पष्टोक्ती. विरोधी पक्षांच्या शेतकरी संघर्ष यात्रेच्या तिसऱ्या टप्प्याला कोल्हापुरातून सुरुवात, विरोधकांचा सरकारच्या नाकर्तेपणावर हल्ला. आणि आशियाई ग्रँड प्रिक्स अॅथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या मनप्रीत कौरला गोळाफेकीत सुवर्णपदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.